नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई मदत जाहीर करण्यात आली आहे. अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 2 कोटी 75 लाख रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी अर्ज केला होता. सरकारमार्फत तात्काळ पंचनामे करा असे आदेश पण देण्यात आले होते, परंतु यामधून वगळून काही जिल्हे राहिले आहेत, याचे नावे आता समोर आले आहेत. शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसान भरपाई मदत देण्यासाठी आणि निधी वितरित करण्यासाठी सुरुवात देखील झाली आहे. तर विभागीय आयुक्त नाशिक व पुणे यांच्यामार्फत निधी वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता त्यांच्या पिकांच्या आधारे निधी वितरित करण्यास येणार आहे. जिरायत पीक असेल म्हणजेच कापूस, सोयाबीन पिके, पावसाच्या अभावी येणारे पिके, ह्या पिकांना आतापर्यंत हेक्टरी 8,500 रुपयापर्यंत मदत दिली जात होती, परंतु आता यावर वाढ करून 13,500 रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सर्व पिकांच्या बाबतीत तसेच आढळून आले आहे. फळबाग पिकांसाठी देखील मदतीमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बागायत क्षेत्रासाठी देखील वाढ करण्यात आली आहे. तर आतापर्यंत 3 पिकांच्या नुकसानीसाठी 2 हेक्टरची मर्यादापर्यंत लाभ दिला जात होता, मात्र तो वाढवून आता 3 हेक्टरी मर्यादापर्यंत लाभ दिला जाणार आहे. हा निधी नेमका कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार? तर हा निधी सध्या 4 जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आला आहे. या निधीसाठी पात्र शेतकरी हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यातील आहेत. विभागीय आयुक्त नागपूर यांच्या परिसरातील ह्या भागांना सरासरी 2 कोटी 75 लाख रुपयाचा निधी वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर या 2 महिन्याच्या नुकसानीकरता झालेला निधी 93,13,000 रुपये तर चंद्रपूर येथील आहे. त्याचप्रमाणे ऑगस्ट ते ऑक्टोबर ह्या 2 महिन्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या गडचिरोली भागासाठी 22,58,000 रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर ऑगस्ट ते ऑक्टोबर भंडारा विभागासाठी, भंडारा जिल्हा विभागासाठी 14,09,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच भंडारा विभागासाठी 2 दिवसापेक्षा अधिक कालावधी क्षेत्र घर पाण्यात बुडलेले असल्यास, घर पूर्णतः वाहून गेलेले असल्यास यामध्ये 1 कोटी 38 लाख रुपये 24 हजार रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. असा एकूण 2 कोटी 75 लाख रुपयाचा निधी हा विभागासाठी मंजूर करण्यात आला आहे व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपायला पण सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.